सोशल मीडियावर रील बनवून बर्थडे सेलिब्रेशन करणाऱ्या एका कथित भाईसह त्याच्या साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गुंडाविरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. बसक्या डॉन असं हा भाई स्वतःला म्हणवून घेतो. भाईला ताब्यात घेत पथकानं खाक्या दाखवताच ज्या अकाउंटवर रील्स पोस्ट केली त्याच अकाउंटवर माफी मागत यापुढे अशी रील्स बनवणार नसल्याची लेखी हमी द्यायला लावत पोलिसांची माफी मागितली आहे. सोशल मीडियावर एका अकाउंटवर बसक्या डॉन नावाच्या कथित भाईनं तलवारीनं केक कापल्याची रील्स व्हायरल झाली. सायबर पेट्रोलिंगमध्ये ही रील्स दिसून आली. याची दखल घेत गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी संशयित भाईचा शोध घेत त्याला ताब्यात घेतलं. त्याला खाक्या दाखवताच त्यानं सोशल मीडियावर माफी मागत यापुढे कधीच असा रील्स बनविणार नसल्याची लेखी हमी दिली. संशयितावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. सोशल मीडियावर वादग्रस्त रील्स पोस्टवर सायबर पेट्रोलिंगद्वारे नजर ठेवली जात असून वादग्रस्त रील्स व्हायरल करणं, लाईक कमेंट करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.